सर्व आम्ही सर्व जे सर्व भटके समाजाचे अध्यक्ष आज आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादी यामध्ये आम्ही प्रवेश करीत आहोत

मी या ठिकाणी या ठिकाणी हा जो वर्ग आहे या वर्गाच्या प्रश्नाची सोय करणं हे कुठल्याही राज्य खात्याची जबाबदारी અને તી જવાબદારી લક્ષા ની સતત સંધિ મેખદુખાદના સમી કરતા અનંતકુમાર પાટિલ

या वर्गाच्या मान्यतेच्यासाठी आणि त्यांच्या स्वतःची स्वणतीच्यासाठी त्यांनी स्वीकारलेले त्यासाठी त्यांचे काम करत जे लोक स्वतःचा विचार न करतात तुझ्याची समाजाचा विचार करतात त्यांच्यासाठी सर्वस देतात अशाच्या पाठीशी वय आलं की नची जबाबदारी आणि देशमुख असत नाही असेल आम्हा लोकांचे आणि मला आनंद आहे की गेली काही मी बघतोय वर्षी हा आहे सतत मांडतात वेगवेगळ्या व्यासपीठावर जिथं संधी मिळेल तिथंही दुखणं मांडतात आता या कामाला अधिक गती द्यायची असेल त्या आपल्याला बसून काही कार्यक्रम घ्यावा लागेल त्याचे अंमलबाजवणी करावं लागेल <laughs> <चारागे। laughs> त्या सगळ्या ज्या जाती आहेत गोंधळे असेल दुसरे असेल मांधी असेल वासुदेव समाज असेल वंडारा असेल त्या सगळ्यांच्या प्रश्नाची मांडणी करून एक सविस्तर चिपणी ही तयार करण्याची गरज आहे ती अनेकांच्याकडे आहे एकच एकचही केलं त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी असतात आधीच्या सरकारने सांगितलं की लोकसांमध्ये निवडणुका या अत्यंत महत्त्वाच्या आणि ते आता नजीक आल्या देशाचे असो राज्याचे असो या निवडणुकीमधून अशा विचाराला साथ देणाऱ्यांच्या हातात सत्ता देणं हे आपलं कर्तव्य आहे ते काम आपण करायचं काम केल्याच्या नंतर ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली त्यांच्या हातात या सगळ्या प्रश्नाचं दाखवलं हे त्यांच्या फुलं बांधायचं आणि संघटनेच्या शक्तीच्या दौऱ्यावर सातत्य ठेवून आज हा कसं सुत उद्या राहायला पर्व सुरून घेतला तेव्हा स्वतःची चिकाची ही दाखवून त्या प्रश्नांची सहभागी करून घेणं ही तुमची माझी जबाबदारी समज समाज लहान आहे तो वाटतं नियुक्त आहे तो कुठे राहतो कुठं राहतो काय करतो त्याच्या फगायची गरज नाही त्यांचं अडचणी पण त्यांची ही आसन दुरुस्त ही आपली जबाबदारी असेल तर ह्या सगळ्या प्रश्नांची मांडणी करून उद्याच्या सरकारच्या समोर आपण त्याचा आग्रह राहणार आहोत त्यासाठी कायमची यंत्रणा आणि व्यासपीठ या दोन्ही गोष्टीची अत्यंत गरज आहे मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की जे काही व्यासपीठ सुरू करा त्या व्यासपीठातून जे काही दुसरं बांधाल त्याची स्वर्ग करण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ती करण्याची भूमिका आणि देशमुख असेल किंवा हे असेल ते आमचे शेतकरी त्यांच्याकडून जायचे शेवटी राजकारण की त्याला समाजाच्या घटक हा सहभागी नसेल तर त्या राजकारणाला काही अडचण नाही आणि म्हणून उर्फेक्षाच्या सुखद्याशी संसर्ग ठेवून त्याची स्वणू करणं हे आपलं राजकारण ही भूमिका घेऊन काम करायची पाहिजे अशा सगळ्यांशी सांगून आहे मी या गोष्टीच्यासाठी एक प्रकारचे अठर करून द्यावा एका दृष्टीकडून शक्ती छत्तीस तुम्ही या ठिकाणी यावा माझी खात्री आहे की हा तुमचा प्रवास त्या प्रवासातून तुम्ही केलेली मांजरी वाया जाणार नाही कामं सगळ्यांच्याकडून घेतली जाईल एवढंच त्या ठिकाणी सांगतो अत्यंत सरकारने या कामाशी लक्ष राहिलं शिकायची सुनी त्यामध्ये त्यांना धन्यवाद देतो आणि हे काम इतकंच थांबायचं नाही ते महाराष्ट्रात पोहोचवायचं सरकार दरवाजी होत आणि लोकांच्या पदार पदे याची काळजी घ्यायची अशी जबाबदारी आता आपण शरीराने निघून घेऊ Я уже сказал, что это что это все.